हिंगोली विधानसभा मतदारसंघात सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीनं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मागील तीन ते चार दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. यामध्ये नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागलेत. अनेक शेतीच्या भागात तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भागाची पाहणी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तथा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी केले. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी प्रशासनाला देखील त्यांनी आदेश दिलेत. भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातल्या वायचळ पिंपरी भागातील शेतकऱ्यांशी आज संवाद साधला. त्याबरोबर इतरही नुकसान झालेल्या भागांची त्यांनी पाहणी केली, तर शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन दिलंय. शेतकऱ्यांनी खचून न जाता परिस्थितीशी सामना करत धीर धरा, सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे असं म्हणत शिवाजीराव मुटकुळे यांनी शेतकऱ्यांना यावेळी धीर दिल्याचं पाहायला मिळालं. सध्या पावसाने थैमान घातल्यानं शेतकरी मोठ्या संकटात असताना भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी हा दौरा सुरू केला. शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. संबंधित त्या त्या भागातील तलाठी, मंडल अधिकारी याचबरोबर तहसीलदार यांच्याशी देखील नुकसान झालेल्या भागाची पाहणी करत त्या त्या भागातील तात्काळ पंचनामे करावेत व मदत करावी असे आदेश देखील यावेळी दिलेत.